अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर विस्तृत दिलंय, पण अध्यक्ष महोदय, मुंबईसाठी हा विषय थोडासा चिंताजनक आहे. मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून चालतो, पण आकडेवारी जी मंत्री महोदयांनी दिली त्यामध्ये त्याचा प्रसार 27% मुंबईचा दिसतोय. आणि अध्यक्ष महोदय, याच्याबरोबर जो प्रश्न टोपे साहेबांनी विचारला, आपण चर्चा तर या प्रश्नामध्ये ड्रग ससेप्टेबल टीबीचा करतोय, त्याच्याबरोबर दुसरा टीबी जो आहे जो ड्रग रेझिस्टंट टीबी आहे, आणि या ड्रग ससेप्टेबल टीबीच्या औषध खरेदीचा प्रश्न सन्मानाने विरोधी पक्षांनी विचारला, पण त्याच्याबरोबर त्याला इफेक्टिव्ह असलेलं औषध जे रॅम्पाफिन वगैरे जी औषधं आहेत या ड्रग्ज रेझिस्टंट टीबीला उपयोगीच नाहीच पडत. आता 27% ड्रग ससेप्टेबल वाढतो आहे, ड्रग जो आपल्याला रेझिस्टेबल आहे तो टीबी किती टक्क्याने वाढतो याची आकडेवारी आपल्या समोर नाही आहे. याचा अर्थ मुंबई शहरातल्या केवळ असं म्हणता येणार नाही की एका पर्टिक्युलर भागामध्येच तो वाढतोय. उच्चभ्रू भागात, मध्यमवर्गीयामध्ये, निममध्यमवर्गीयामध्ये, झोपडपट्टीमध्ये सगळीकडे तो वाढतोय, कारण त्याला येणारा कॉन्टॅक्ट हा त्याचं कारण आहे. मला असं वाटतं की माननीय मंत्री महोदय असं उत्तर देतील का, मुंबई शहरामध्ये ड्रग ससेप्टेबल आणि ड्रग रेझिस्टंट दोन्ही टीबीच्या वाढणाऱ्या प्रभावाला बघता मुंबई महानगरपालिका मार्फत चालणाऱ्या योजनेचा रिव्ह्यू करून त्याच्यावर एक एक्सपर्ट कमिटी बसवून त्या बाबतीत एक धोरण मुंबईसाठी आणण्यात येईल का, हा माझा प्रश्न आहे.
खरं तर हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. 2025ला जर आपल्याला क्षयमुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर ह्याचा रूट कॉज नेमका काय आहे ह्याच्या खोलात जाणं गरजेचं आहे आणि ही सूचना अतिशय स्वागतार्ह आहे. आणि म्हणून खरं तर हे अधिवेशन संपण्याच्या आत म्हणजे आता 2 दिवसातच आपण आरोग्याचे संचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक 3 तज्ज्ञ लोकांची समिती नेमून जसं 27% मुंबईमध्ये हा क्षयरोग फैलावतोय आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये जे काय आहे त्याच्यावरती ही कमिटी पूर्ण अभ्यास करेल. त्याला 1 महिन्याचा आपण अवधी देऊ आणि हा दोन्ही याच्यामध्ये आणि त्याप्रमाणे ती समितीचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती योग्य ती कारवाई.
चला, शेवटचे दोन प्रश्न आता. नितीन राऊत साहेब आणि मनीषाताई.